नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
छत्रपती शिवाजी महाराजांची सुमारे 4.5 लाख चौरस फुटांची विश्वविक्रमी रांगोळी पाहण्यासाठी खुली. राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त स्वराज्य युवा प्रतिष्ठान, ताराराणी ब्रिगेड महाराष्ट्र यांच्या वतीने आणि वारणा उद्योग व शिक्षण समूहाच्या सहयोगातून छत्रपती शिवाजी महाराजांची 11 एकर परिसरात सुमारे 4.5 लाख चौरस फुटांची जगातील सर्वात मोठी विश्वविक्रमी रांगोळी हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव येथील तात्यासाहेब कोरे मिलिटरी अकॅडमी या सैनिकी शाळेच्या पटांगणावर साकारण्यात आली आहे. ही रांगोळी सर्वांना पाहण्यासाठी खुली करण्यात आली आहे. जगातील सर्वात मोठी विश्वविक्रमी छत्रपती शिवरायांची उभी प्रतिकृती रांगोळीद्वारे साकारली असून आमदार डॉक्टर विनय कोरे, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत ही रांगोळी सर्वांना पाहण्यासाठी खुली करण्यात आली आहे. स्वराज्य युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष समीर काळे यांच्या संकल्पनेतून 15 ते 20 महिलांनी रांगोळी काढण्यास सुरुवात केली होती. हळूहळू 150 महिला प्रतिनिधी आणि 190 शालेय मुलींचे असे 350 कलाकारांचे हात रांगोळी काढण्यासाठी राबले व रांगोळी काढून पूर्ण झाले आहे. त्यासाठी शिवछत्रपतींची उभारलेली प्रतिमा रांगोळीच्या स्वरूपात साकारण्यासाठी 35 टन रांगोळी लागली. काही महिन्यापूर्वी काळे यांनी डॉक्टर कोरे यांची भेट घेऊन छत्रपती शिवरायांची रांगोळी साकारण्यासाठी सहकार्य करण्याची विनंती केली होती. ही रांगोळी पाहण्यासाठी राज्यपाल डॉक्टर CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि अन्य मंत्र्यांना वारणा समूहाच्या वतीने निमंत्रित करण्यात आले आहे. यापूर्वी रांगोळी साकारण्याचा जागतिक विक्रम हा 3,35,000 चौरस फुटांचा असून तो मिर्झापूर येथे साकारण्यात आला होता. EVM मशीनची प्रतिकृती या रांगोळीच्या माध्यमातून साकारण्यात आली होती. आता छत्रपती शिवाजी महाराजांची 11 एकर परिसरात सुमारे 4.5 लाख चौरस फुटांची जगातील सर्वात मोठी विश्वविक्रमी रांगोळी साकारली असून या विश्वविक्रमाची नोंद होण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे प्रतिष्ठानचे अध्यक्ष समीर काळे यांनी सांगितले. यावेळी हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने, शुभलक्ष्मी कोरे, ईशानी कोरे, वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav, NH Patil, Warna विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी विलास कारजिनी, प्राध्यापक जीवनकुमार शिंदे यांच्यासह रांगोळी पाहण्यासाठी आलेले शिवप्रेमी, ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.